हॅलो नमस्कार. आज मी तुमच्याबरोबर मसाला वांग्याची recipe शेअर करत आहे. तर ही recipe तुम्हाला कशी वाटते हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर वेळ न घालवता आपण recipe ला सुरुवात करूया. मसाला बनवण्यासाठी आपण शेंगदाणे, किसलेलं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्येच आपण किसलेलं खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घेऊन आपण ते बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये दुसरे मसाले ॲड करणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हा मसाला बारीक करून घेतला आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये आपण दोन चमचे लाल तिखट, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, जिरे व गरम मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. आपण लसूण खोबऱ्याच्याच वाटणमध्ये हे एकदम एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे. मसाले छान मिक्स झाले की ते आपण वांग्यामध्ये भरून घ्यायचे आहेत. मध्ये आताच आपण पाणी ॲड करणार नाही. नंतर कढई गरम करून त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर मसाला भरलेली वांगी आपण त्यामध्ये छान दोन तीन मिनिटं परतून घेणार आहे. अधूनमधून हलवत वांगी तेलात छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण तयार केलेला मसाला जो थोडा उरलेला असतो तोच यामध्ये मिक्स करणार आहे. मसाला मिक्स करून झाला की त्यामध्ये थोडंसंच गरम पाणी वतायचं आहे. अगदी अर्धी वाटी इतकंच पाणी आपण त्यामध्ये ॲड करणार आहे. पाणी ॲड केल्यानंतर आपण झाकण ठेवून चार ते पाच मिनटं छान वांगी शिजवून घेणार आहे. वांगी शिजत आल्यानंतर ते आपण चेक करायचं आणि नंतर वरनं कोथिंबीर घालायची. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीचा रंग किती छान आलेला आहे. आपला मसाला वांग तयार आहे. ही recipe तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.